दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
नाशिकमधील काळजाचा ठोका चुकवणारी घटना समोर आली आहे. वडनेर दुमाला गावातील आर्टिलरी सेंटरच्या जवळील लष्करी वसाहतीत मंगळवारी रात्री 9:30 वाजेच्या सुमारास बिबट्याने प्रवेश केला. या भीषण हल्ल्यात 2 वर्षाच्या श्रुती गंगाधर या चिमुकल्याचा दुर्दैवी मृत्यू झालाय. बिबट्याने अंगणातून चिमुकल्याला उचलून नेले आणि जंगलाकडे पसार झाला. बाळाचा रडण्याचा आवाज ऐकून त्याचे वडील आणि परिसरातील लष्करी जवानांनी धावत त्याचा पाठलाग केला, मात्र तोवर बिबट्या पसार झाला. मध्यरात्री उशिरापर्यंत वन विभागाच्या पथकासह जवानांनी जंगल आणि वालदेवीच्या पात्रालगत मुलाचा शोध घेतला. अखेर बुधवारी श्रुतिकचा मृतदेह सापडल्याची दुर्दैवी घटना समोर आली, ज्यामुळे कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला. या घटनेच्या आधी आठवड्यातील एक सदृश्य घटना आठवली. 8 ऑगस्ट रोजी वडनेर दुमाला गावाजवळील रेंज रोडवरील एका मळ्यात 3 वर्षाचा आयुष भगत या मुलालाही बिबट्याने जबड्यात उचलले होते. त्याचा मृतदेह सुमारे 1.5 ते 2 किलोमीटर दूर उसाच्या शेतात आढळला होता. ही भीषण घटना परिसरातील लोकांमध्ये भय निर्माण करते. वन विभागाने आणि लष्करी जवानांनी शोध मोहिमेत सतत प्रयत्न केले, तरी सुद्धा या प्राणघातक हल्ल्यामुळे कुटुंबांना मोठा धक्का बसलाय. Crime reporter Pravin Surude, Daksh news, Nashik.